संदीप गोरख सूर्यवंशी, राहणार हट्टी खुर्द, तालुका साक्री, जिल्हा धुळे. माझा बोरवेलचा पॉईंट घेतला. गणेश भाऊ नाशिकवाले यांच्याकडून मी माझा बोर बोरचा पॉईंट घेतलेला आहे.
विहिरीचा पॉईंट
एक विहिरीचा बी पॉईंट दिलेला आहे.
तुमचे काही अजून किती बोर विहीर फेल झालेले काही?
माझे पहिले दोन बोर फेल झालेले आहे. आता बोर आकाजीला लाव लावणार आहे मी.
आता बघू, यांना एक बोरचा पॉईंट आणि एक विहिरीचा पॉईंट दिलेला आहे दादा आपण. आता बघू यांना किती पाणी लागतं काय, आपल्याला व्हिडिओ टाकणार आहे ते बोरिंग लावल्यानंतर. आणि त्यांना आपल्याला टोटल जवळजवळ हे आठ एकर क्षेत्र आहे. तिकडं आपण त्या साईडला लिंबा झाडाची तर विहिरीचा पॉईंट दिलेला आहे. लोकेशन टाकताना नाही लिंब झाडं वगैरे लोकेशन बघून घ्या. लिंब झाडं वगैरे दाखवून. हे बघा, हा बोरचा पॉईंट दिलेला आहे आपण. यांना चार लाईनचा पॉईंट दिलेला आहे आपण इथं. दादा, तुमचं नाव?
माझं नाव संदीप गोरख सूर्यवंशी, हट्टी खुर्द,
गाव कुठलं? जिल्हा?
धुळे, तालुका साक्री.
हा चार लाईनचा पॉईंट दिलेला आहे आपण यांना. कधी घेणार?
म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये.
एप्रिल महिन्यात. व्हिडिओ वगैरे पाठवा.